नमस्कार. आज आम्हाला अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई यांच्यातर्फे प्रायोगिक संगीत नाटकाचा पुरस्कार मिळाला आहे. याचा आम्हाला नक्कीच आनंद आहे, कारण हे 150वं वर्ष आहे वंदे मातरमचं आणि या निमित्ताने आम्ही संगीत आनंदमठ हे नाटक संगीत स्वरूपामध्ये आणलेलं आहे. आमचे हे मिलिंद सबनीस सर सूत्रधार आहेत या नाटकाचे. अनुष्का आपटे, जिला गायक अभिनेत्रीचं पहिलं बक्षीस मिळालेलं आहे.
पुरस्काराबद्दल अर्थात नाट्य परिषदेचे खूप खूप आभार मानते, आमच्या नाटकाच्या टीमकडून सुद्धा आणि माझ्या स्वतःकडून सुद्धा. नाटक हे राष्ट्रप्रेम जागवणारं आहे आनंदमठ आणि सर्वांनी ते पाहावं, आम्हाला तुमचा प्रतिसाद द्यावा हीच विनंती.
प्रेक्षकांना सांगू शकतो की विनीता तेलंग या ज्या आहेत सांगलीच्या, यांनी हे नाटक लिहिलंय. अजय पराड यांनी संगीत दिग्दर्शन केलेलं आहे आणि मी रवींद्र सातपुते या नाटकाचं दिग्दर्शन केलं आहे. हे उत्तम प्रकारचं नाटक झालं आहे. प्रेक्षकांना विनंती आहे की या संगीत नाटकाचा आनंद घ्या आणि संगीत नाटक सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आमच्या या प्रयत्नांना प्रेक्षकांनी चांगलं यश द्यावं असं मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.